नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गणेश चतुर्थी तर झालीच, गोडधोड खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर चला तर आज आपण मस्तपैकी असे चटपटीत रगडा पॅटिस पाव हे घरच्या घरी कसे करायचे ते पाहणार आहोत. त्यापूर्वी या रेसिपीचं आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी रगडा केलेला आहे. सफेद वाटाणे, बटाटा, हळद आणि मीठ घालून उकडवून घेतलेला आहे. त्यानंतर उकडलेले बटाटे घेतलेले आहेत 4. त्यानंतर 1 कप बेसन पीठ घेतलेला आहे, पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, गोड चटणी घेतलेली आहे, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, लिंबू, हिरवी मिरची 2 ते 3, आलं घेतलेलं आहे, 1 टॅमॅटो असा बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा पण मी एक असा बारीक चिरून घेतलेला आहे, पाव घेतलेले आहेत, आलं, मिरची, लसूण त्याचा मी ठेचा केलेला आहे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे, अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा पाणीपुरी मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, त्यानंतर काळं मीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण बटाट्याची भाजी आहे ती करून घ्यायची आहे. इकडे फ्राय पॅनमध्ये असं तेल घालायचं आहे. बघू शकता तुम्ही, तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये जिरं आणि मोहरी घालून घेणार आहोत. जिरं मोहरी आपण आता परतवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण आलं, मिरची आणि लसूण त्याचा मी ठेचा केलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. तो सुद्धा आपण आता परतवून घेणार आहोत. मस्तपैकी असा 1 ते 2 मिनिटं चांगला परतवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, आपलं परतवून झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये उकडलेले बटाटे मी हाताने असे मॅश करून घेतलेले आहे ते घालून घेणार आहोत मिश्रणामध्ये. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हळद घालणार आहोत व चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे व परतवून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे चांगलं.
बघू शकता परतवून आपलं झालेलं आहे. मग कोथिंबीर घालायची आहे. परत 1 ते 2 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे मस्तपैकी अशी. बटाट्याची भाजी तर करून झालीच आपली. आपण आता बेसनाचं बॅटर तयार करून घेऊया. इकडे बाउलमध्ये बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर तांदळाचं पीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर आपण हळद घालणार आहोत त्याच्यामध्ये व चवीनुसार मीठ घालायचं आहे. व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिक्स करून घेणार आहोत. असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालणार आहोत. असं पाणी घालायचं आहे, थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता असं बॅटर झालं पाहिजे. बॅटरची थिकनेस ही अशी झाली पाहिजे. त्यानंतर इकडे मी असे एक पाव घेतलेला आहे, त्याचे मी असे 2 तुकडे केलेले आहेत एका पावाचे. त्यानंतर आपण जी बटाट्याची भाजी केली होती ती या पावाला अशी लावून घ्यायची आहे एका बाजूने. बघू शकता तुम्ही अशी भाजी लावून घ्यायची आहे. आता दुसऱ्या पावाला पण मी अशी लावून घेणार आहे भाजी. बघू शकता तुम्ही बाकीचे पण मी असे करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही असे करून घेतलेले आहेत बाकीचे मी. त्यानंतर इकडे मी तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं कढईमध्ये. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आपण आता जे बेसनचे बॅटर केलेलं होतं त्याच्यामध्ये जे पाव आहेत ते असे डीप करणार आहोत. बघू शकता तुम्ही. व आपण आता हे तेलामध्ये सोडून द्यायचे आहेत. हाय टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत, म्हणजेच डीप फ्राय करून घ्यायचे आहेत मस्तपैकी असे. बघू शकता तुम्ही आपला पॅटीस पण तयार झालेला आहे. आपण आता रगडा तयार करून घेऊया. आपण आता एक मसाला तयार करून घेणार आहोत, म्हणजेच पेस्ट. इकडे मी मिक्सरचं जार घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण आता कोथिंबीर घालून घ्यायची आहे. त्यानंतर पुदिना घालायचा आहे.
त्यानंतर आपण आता याच्यामध्ये मिरची आणि आलं घालणार आहोत. तुम्ही तुमच्या अंदाजे मिरची घेऊ शकता, जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं. त्यानंतर याच्यामध्ये जिरं घालायचं आहे, काळं मीठ घालून घेणार आहोत, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण आता लिंबाचा रस घालणार आहोत. मस्तपैकी असं आंबट चिंबट होण्यासाठी पेस्ट ही व पाणी घालायचं आहे व मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. त्याची चांगली अशी पेस्ट करायची आहे. बघू शकता अशी पेस्ट झाली पाहिजे. बघू शकता तुम्ही मस्तपैकी. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता तेल घालून घेणार आहोत. असं तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये एक कांदा घालणार आहोत बारीक चिरलेला. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. थोडा कांद्याचा कलर चेंज झाला पाहिजे असा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, इकडे मी 1 ते 2 मिनिटं चांगला कांदा भाजून घेतला. त्यानंतर याच्यामध्ये आपण आता टोमॅटो घालणार आहोत. तो सुद्धा चांगला भाजून घ्यायचा आहे. चांगला थोडा मऊसूत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, टोमॅटो आणि कांदा आपला भाजून झालेला आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जी हिरवी मिरचीची पेस्ट केली होती कोथिंबीर पुदिन्याची, ती घालून घेणार आहोत व परतून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटं चांगला. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जो रगडा केलेला आहे सफेद वाटाणे बटाटा त्याचा तो घालून घ्यायचा आहे. मग थोडीशी गोड चटणी घालून घ्यायची आहे व परतवून घ्यायचं आहे चांगलं मस्तपैकी असं. त्यानंतर याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. बघू शकता तुम्ही.
असं पाणी घालून घ्यायचं आहे व मिश्रणाला चांगली एक उकळी आणू द्यायची आहे. बघू शकता मस्तपैकी रगड्याला उकळी आलेली आहे. इकडे मिठाचा वापर नाही केलेला आहे मी, कारण जे आपण चटणी केली त्याच्यामध्ये पण मीठ होतं आणि रगड्यामध्ये पण मी मीठ घातलेलं होतं, त्यामुळे परत आपल्याला इकडे मीठ घालण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे. मस्तपैकी आपला चटपटीत तिखट असा, तिखट गोड असा रगडा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही. चला तर आपण आता रगडा पॅटिस पाव असेंबल करून घ्यायचा आहे. असा पॅटीस ठेवायचा, असा कट करून घ्यायचा सुरीच्या साहाय्याने, 4 भाग करून घ्यायचे. त्यानंतर जो आपण रगडा केला आहे तो त्याच्यावर घालून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, मस्त खायला एकदम टेस्टी लागतं. त्यानंतर थोडा चाट मसाला स्प्रिंकल करायचा आहे. पाणीपुरी मसाला आहे तो सुद्धा थोडा स्प्रिंकल करायचा आहे. त्यानंतर आपण ह्याच्यावरती कांदा घालून घेणार आहोत. कोथिंबीर घालायची आहे, थोडीशी शेव घालून घ्यायची आहे. मस्तपैकी असा चटपटीत आंबट गोड तिखट रगडा पॅटिस पाव तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, अगदी घरच्या घरी. माझी ही चटपटीत अशी रगडा पॅटिस पाव ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.